जय महाराष्ट्र मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची यादी या ठिकाणी जिल्ह्यानुसार जाहीर करण्यात आली आहे. तर आता यादीमध्ये तुम्हाला तुमचं नाव कशा पद्धतीने शोधायचं आहे, तसेच मित्रांनो ही यादी तुम्हाला कशा प्रकारे डाउनलोड करायची आहे एवढ्याच्या माध्यमाने आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बिना स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा चालू असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओसुद्धा लाईक करून घ्या, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम भेटत येईल. चला तर आता या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला मेन टॉपिककडे वळूयात. तर आता या ठिकाणी पाहू शकता तुमचा ॲप्लिकेशन नंबर या ठिकाणी देण्यात आला आहे, त्यासमोर तुमचं नावसुद्धा आहे, नावाच्या समोर तुमचा मोबाईल नंबर दिला आहे. मित्रांनो मोबाईल नंबर मी या ठिकाणी हाईड केला आहे, कारण की सिक्युरिटी रिझन असल्यामुळे आपण हा मोबाईल नंबर हाईड केला आहे. परंतु मित्रांनो या पी डी एफमध्ये तुम्हाला संपूर्ण काही मोबाईल नंबर दिसणार आहे. तर आता ही पी डी एफ तुम्हाला कशा प्रकारे डाउनलोड करायची आहे ते पण सांगणार आहे. मी संपूर्ण पी डी एफ तुम्हाला देणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्यासमोर जर आलं तर ॲप्लिकेशन स्टेटस पाहू शकता. मित्रांनो या ठिकाणी ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये सर्वांचे जे काही फॉर्म आहे ते ॲप्रूव्ह असे दाखवत आहे, म्हणजेच आता या ठिकाणी सर्वांचे फॉर्म मंजूर झाले आहेत. आता या सर्वांना लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे ते मिळणार आहेत. मित्रांनो तुम्हाला अजूनही लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता मिळाला नसेल तर आता यादीमध्ये तुम्हाला तुमचं नाव शोधायचं आहे. तर आता यादीमध्ये तुम्हाला तुमचं नाव कशा पद्धतीने शोधायचं आहे ते सांगतो. सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला आता या ठिकाणी पी डी एफच्या ऑप्शनवरती आल्यानंतर इथं टॅप करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथे साईडला तुम्हाला एक सर्च ऑप्शन दिसते, त्यावरती जाऊन तुम्हाला या ठिकाणी तुमचं नाव शोधायचं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव शोधायचं आहे. जर यादीमध्ये तुमचं नाव असेल म्हणजेच आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. तर अशा काही पद्धतीने मी आता योग्य ते नाव टाकलं आहे. जसे आता आपण सर्च केलं आहे त्यानंतर तिचं नाव यादीमध्ये आलं आहे. तर आता या महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. तर तुम्हालासुद्धा अशा काही पद्धतीने तुमचं नाव या लिस्टमध्ये आलं आहे की नाही ते शोधून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता ही यादी आम्हाला कशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे. तर सर्वात प्रथम आता या ठिकाणी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक मिळणार आहे, त्यावरती जाऊन तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्यायचं आहे. जसे या त्या त्या ठिकाणी तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घेताल त्यानंतर मित्रांनो तिथे तुम्हाला आता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता या ठिकाणी मी जी काही लाडकी बहीण योजनेची यादी आहे ती अपलोड केली आहे. तर तिथे जाऊन तुम्हाला तुमचं नाव यादीमध्ये आलं आहे की नाही ते शोधायचं आहे. तर मित्रांनो असा होता माहितीपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम भेटत येतील. चला तर आता भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.